आणि यात साहित्य संमेलनामध्ये विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय. यातच लोककलावंतांना सुद्धा संधी देण्यात आली आहे आणि लोककलावंत हा कायम उपेक्षित असतो आणि त्याला मंच देण्याचं काम संमेलनानं केलंय अशी भावना या कलावंतांनी व्यक्त केली आहे. बातचीत केली आहे विक्रांतनी, पाहूयात.
सत्त्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते अमळनेरमध्ये पार पडतंय. खरं तर आता आपण पाहू शकतो की या साहित्य संमेलनासाठी लोककलावंतांना स्थान देण्यात आलेलं आहे. इथे आपण लोककलावंत पाहू शकतो जे तयारीत आलेले आहेत. काही वेळानंतर ते त्यांचं सादरीकरण जे आहे ते सादर करतील. मात्र तत्पूर्वी आपण जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. सर, काय सांगाल, लोककलावंतांना स्थान मिळतंय, मंच मिळतोय, आपलं सादरीकरण सादर करायला मिळतंय, काय भावना आहे?
अ, खरं म्हणजे सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हा खूप मोठा मंच आहे आणि या मंचावर लोककलावंतांना घेऊन जाणं हे महत्त्वाचं कार्य या ठिकाणी डॉक्टर अविनाश जोशी आणि मवा मंडळ आणि आपले जे अखिल भारतीय साहित्य महामंडळ आहे यांनी केलेलं आहे. सासवड नंतर खूप महत्त्वाचं काम, या लोककलावंतांना कुठलंही व्यासपीठ नसतं, फारसं त्यांना कोणी विचारतही नाही, पण अशा परिस्थितीत सुद्धा सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर येथे आपल्याला या ठिकाणी लोककलावंतांना संधी देता येते आहे, हे खूप महत्त्वाचं कार्य या ठिकाणी होतंय.
दादा, तुम्ही म्हणजे ते, तुमची नेमकी कला काय आहे, तुम्ही आज सादरीकरण करणार आहात, काय वाटतंय मंचावर, मोठ्या मंचावर सादरीकरण करायला मिळेल?
अ, सर, अ, लोककलावंत हे उपेक्षितच असतात आणि त्यांची लोककला अ, गल्ली आणि बोळामध्येच ती सादर होते. परंतु आज शासनाच्या दरबारी आणि साहित्य संमेलनामध्ये लोककलांना जी स्थान मिळालेलं आहे अ, त्याचा आम्हालाही आनंद आहे. आणि सर्व लोककलांच्या वतीने साहित्य जे आपले आहेत धनगड सर, अ, आपले अम, बापू हाटकर सर आणि माळी सर यांना यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी लोककलाला फार स्थान दिलेलं आहे आणि त्यांचं मी ख- लोककलावंतांच्या वतीने आभार मानतो.
कॅमेरा पर्सन शिवा कुरील सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, अमळनेर.